नमस्कार मित्रांनो, गुड नाईट सगळ्यांना. हा, शुभरात्री शुभरात्री रोजच म्हणती या. आज गुड नाईट बघा तुम्हाला सगळ्यांना. तुमची रात्र सुखाची, समृद्धीची, आनंदाची जाऊ. असंच का ताई ग?
होय होय.
हा, आणि बाजरीच्या गरम गरम भाकरी बी खायला या. आज राव लय मोठं गारठ सुटलंय, कालच्या परी ज्यादा आज गार लागायला लागले या. म्हणून बघा भाकरी शेकाय बसली इथं मी. आणि ताईला म्हणलं दे थापून तू, आणि मी शिकती म्हणलं इथं. झाली ताई भाकर भाजायची का थापायची ग?
अगं थापते नाव का भाजायला काय खालनं जाळ मुलूकभर लागलाय, धना धना लाकड मोठीच्या मोठी लावली जी या.
मित्रांनो मी
मग ह्याला चुरावं लागतंय, पिठाला थापावं लागतंय.
तवा मोकळा पडला बघा. आणि ही लोखंडाचा तवा आहे, लगेच लाल भडक होतोय तवा. आणि हाय म्हणजे जाळ बी लय हे करतो, तसं शेकायसाठी भारी आहे आपला गारठ्याचं. लय गार लागायला लागलंय, हातपाय धुतलं होतं ती गार लागतंय मस्त. पर फुफुट समजा अंगावर बसलेलं धुवा लागते ते माती का माती उडते रानात समजा धुळ तिकडं. त्यामुळं तुमचं काय चाललंय मित्रांनो? काय नाही झालं का जेवण बिवण सांचं? आमचं बघा आता ही हाय बाजरीच्या भाकरी चालू आहे त्या, पुन्हा करायच्या आणि पुन्हा खायच्या.
भाकरी करतो या.
बघा गेलं की ताय मोठं बाहेर.
माझी भाकर मोठी असते व, त्यामुळे ते तव्यात बसत नाही पटाक. माझी पद्धत आहे दोन हाताने टाकायची भाकरीची, त्यामुळे ते आत जाते.
ताईच्या आमच्या समजे पदार्थ वेगळ्या त्या, माझ्या वेगळ्या त्या. ताईनं थापलेली मला टाका येत नाही आणि मी थापलेली ताईला टाका येत नाही. का मी थापलेली ती तुला?
इथे मला तू थापलेली, पण मी थापलेली टाकायची.
माझी जरा बारकी असती ग. तरी बी
आता तू बारीक आहे म्हणल्यावर भाकरी बारीकच असणार की.
अगं तरी बी आपली युट्यूब फॅमिली मला म्हणती पूनम ताई लय दांडग्या भाकरी करती.
<laughs>
दांडग्या भाकरी कोणाच्या असते त्या सांग तू.
माझ्याच असते ते.
तुझ्या भाकरीला नाही ती का म्हणत दांडग्या त्या, माझ्याच भाकरीला म्हणते ती.
अगं पण जाड नसती भाकर, पातळ असते.
अगं पण माझी तर कुठं जाड असती,
तुझी बी नसती की, पण माझी बी नसती म्हणते, दांडगी म्हणते.
एवढीच असती माझी भाकर. मी बी मोडून गेली ताईची भाकर, केलं पीठ त्यात मी टाकली भाकरी बरोबर गोर गर घरी तव्याच्या बाहेर जेवढी गेली तेवढी कातरून काढलं पीठ म्या. भारी आहे का नाही मग?
भारी आहे या.
बारक्या पण तर अगं मी चपात्या मला गोल करा येत नव्हत्या.
पितळी टाकायची त्याच्यावर
कशाला पितळी एवढ्या जर मोठ्या करते मी तवा.
मग.
आम्ही बारक्या पिलट्या, कारी पिलट्या होत्या बारक्या, अशा ताट बारकी एवढी एवढी जेवायची. ते लाटायचं वेड वाकडं कसं बिन ती पळपुट असं हाणायचं आणि तिकडचं पाक कातरून काढायचं, गोल गरगरीत भाजायची पुन्हा. हा गोल गरगरीत वाटायची ग.
आणि येत नव्हती, दुसरी तिसरीला येत तवा.
मी बी बाया चौथीपासून शिकली, पण मी कवा ते प्लेट हाणली नाही बाया.
नाही का?
रुमाल का खायचं होईना तर पण तसंच खाल्लं सगळ्यांनी, पण प्लेट नाही कवा हाणली, आपल्याला तर आठवत नाही.
मी हाणत होती बाया, मला आठवतंय.
आता बी हाणत जा गोल भाकरीला.
आता येते ते घे, आता काय शिमडी पुरगी यावी ग. पहिलं वाटायचं माझी गोल कशी येत नाही, गोल कशी येत नाही. आणि पहिलं कसं जाड कोणीकडं हाय, पातळ कोणीकडं हाय, बारकेपणी का कळतं एवढं, फक्त गोल करायचं तेवढं कळत होतं. गोलच्या नादात मी काय करून टाकायचे मित्रांनो, एकीकडे जाड आणि एकीकडे पातळ, पातळ झाली तिकडेच लाटत बसायची गोल करायसाठी.
<laughs> हुशार होती हा.
मग भाकरीला बी तशीच करायची नाही, पण भाकरीनं दोन हातानं थापल्यावर येतंय, पण मला भाकरीच येत नव्हती. मेन म्हणजे मला लग्न झालं तरी भाकरी येत नव्हती. मला आत्यानं भाकरी चुरण्यापासून शिकवले ते. आमच्या तिकडं माहेराला
कारण तुमच्या तिकडं पद्धत नव्हती भाकरी खायची, होती पण तुझ्या आईलाच तेवढी माहित होती.
चपाती आम्हाला संध्याकाळी सकट करायला लागायच्या, आणि नंतर ना एक दोन भाकरी आई त्याच तव्यात थापून लगेच मग
खाली आर पडला की एखादी भात चांगली चव देऊन खाऊ दे वाईश मला.
हा बस आता बसती की. भाजी केली आमच्या तायानं.
काय लेकर दमावते ती बाया, हो का अजून बी वराटते ती या. ती तू असलेली बरी असती, पण तू बी लय वरडून खराब व्हायला लागली म्हणून मला ठेवली आहे, पण मला लय लेकर दमावते ती बाया.
तुला ऐकत नाही तुम्ही
ती आणू लय भारी. या तीन पोरी तीन पोरं लय कडोयनी. ती दीदी शाळेत जाते, दीदी आल्यापासून भांडणं चालू आहे.
आल्यापासून त्यांच्या कलागती चालू होते ते. कुणाच्या का? होय बरेच आहे की मग गुडा बी आणि मग मोना बी.
आता गुडाने हाणल्यावर मोना बरी आहे म्हणते.
अग बापून गुडाला बोचकारलं आणि मोनानं गुडाकडे बघितलं, मग माझ्याकडे बोच.
बघितलं म्हणून का झालं?
काय लेकर एक भांडणं करते, त्यांची भांडणं सोडवता सोडवता नाकी नळ आलं या.
तू ही बाहेर बाहेर ये मोना.
कुणाला वाईट, कुणाला वाईट तर म्हणावं. आता आता त्या मोनानं बघितलं म्हणून मी म्हटलं कशा बाई बघितलं ताई म्हणती मोनाचं काय चुकलं मी, मग बापूचं चुकलं का तसं बापून बोच काढलं तिला पहिल्यांदा, असं झालं. मग समधीच आपली आहे ती, आता काय करायचं पर
हा दोघीला बी सपक लावायचं, दोघीला बी सपक लावायचं.
कुणालाच मारायचं नाही बर, मग कुणालाच मारायचं नाही, कुणालाच लावायचं नाही तर मरू तिकडं. त्यांना कसं नाचायचंय तसं नाचू दे पुरीसनी,
टकुरी बसून वगळून सोडते मग.
बसू दे मग आता का करायचं हाय ते आपल्या म्हणल्यावर.
होय आता नाही तुला काय वाटत, मोठे झाल्या शाळेत भांडणं आणते, जावं लागल तुला दररोज घरचं काम सोडून.
कशाला बाया जायचंय शाळेत.
आणि मग
जळान बी आज बारक्या काटक्या नाही ते आणल्या, कामातनं बंद नाही.
नाही, दोन चार पोरी कोणच आणून घेतली आणि चूल पेटवली.
ती बारक्या काटक्या असल्याशिवाय बी चूल पेटत नाही. मस्त पेटल्यानंतर मस्त लाकडं लावल्यावर पेटते ती, पण ती पेटवणीला पहिल्यांदा बारका चिगुरच लागतं. या भाकर बघ की अजून पचायची तोपर्यंत डागलती एक अशी. लोखंडाच तव्याला जाळच खपत नाही कडूला, लय त्याला हे करावं लागतंय. आणि लोखंडाच्या तव्यात खमंग भाकरी होते त्या भाजी तर केली का नाही कालव बिलवर कांदुनी करायचं, कांदुनी.
कांदोनी कांदोनी.
हा कांदुन्याची बघा चव कुठंच भेटणार नाही ह्या तव्यातल्या कालवणासारखी. लय भारी कांदुनी लागतं लोखंडाच्या तव्यात केलेलं.
आता लाकूड नसल्यामुळे फुकारीने आमचा इस्तो काढायचा चालू झालाय.
मग काय तर काटकी गाव ना तुम्हाला बारकी.
मी मुनीला हल्लेली एक तिकडं आहे.
बरंच हाणायला त्या मोरीला हाणायला समधीच गावायला लागली ती, या समद्यालाच ती मोरी गावायला लागली. गुडा ए गुडा, अगं मोनाला बाहेर आहे की म्हणा, मोना बी मार खात घरात बसली या.
काय लय आगाव करते.
मोना बी तिला मारत असेल मग घरातनं बाहेर येईना म्हणल्यावर. काय ह्या लेकरासनी तर करावा आणि काय नाही बाबानो.
धर टाक भाकर.
आम्ही बी होतो की दोघच बनी भावंड, पर इतकी नव्हतो बाई आम्ही भांडणं करत,
बस ना खाली बसा.
तेवढीच थोडीशी व्हायची आमची भांडणं.
त्यातला आगाव कोण होत ग?
आमच्यात वे दोघं बी आगावच होतो ना, मी बी आगाव आणि भाऊ बी आगाव माझा. मस्त त्यानं एक हाणली का मी दोन हाणाय जायची रपाट, मी दोन हाणलं का मला चार भेटायचं. बारक ती बारक, बारक्याची ताकद कमी पडायची ना. बारकी आहे मी माझ्या भावापेक्षा. दोन पावसाळा त्यानं माझ्यापेक्षा जास्त खाल्लं.